India got freedom on fifteen August nineteen forty-seven. Many national leaders like Mahatma Gandhi, Pandit Nehru fought for our freedom. I wish all
On Independence Day, we remember the years past. On Independence Day, we remember the years past. We honor this day by saluting our flag. We honor this day by saluting our flag. We are
I would like to wish you all a very happy Independence Day and hope together you and me will build a wonderful nation. Hindustan जिंदाबाद था, हिंदुस्तान जिंदाबाद है, हिंदुस्तान जिंदाबाद रहेगा. Thank you and have a nice day.
शिर्डीतील साई गुरुकुल इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये देशाचा स्वातंत्र्यता दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे चेअरमन, मुख्याध्यापक, प्रमुख पाहुणे, स्कूल कमिटी मेंबर, पालक आणि शिक्षकवृंद यांच्या उपस्थितीत ध्वजाचं पूजन करत ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर राष्ट्रगीत आणि झेंडागीताचं गायन करण्यात आलं. शाळेतील मुला-मुलींनी तालबद्ध परेड करत उपस्थितांना मंत्रमुग्ध केलंय. प्राचार्या मंगला कुऱ्हे यांनी पाहुण्यांचं स्वागत करत स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व विशद केलं. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या हाऊस वाईज वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धेनंतर विद्यार्थ्यांनी भारतीय जवानांवर झालेल्या पुलवामा येथील हल्ल्याचा प्रसंग नृत्याच्या माध्यमातून जसाच्या तसा उभा करत जवानांना श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर मुलांना खाऊचं वाटप करण्यात आलं व तर Shirdi Sai Friends Association Charitable Trust Tamil Nadu यांच्या वतीने विद्यार्थ्यांना आणि पालकांना महाभोजनाचा आस्वाद देण्यात आलाय. आज मुलींनी अतिशय उत्स्फूर्तपणे भाषणे करत उपस्थितांची वाहवाह मिळवली आहे. तर प्ले ग्रुपच्या अविरा शेखर पवार नामक चिमुकलीने स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व इंग्रजीमध्ये सांगत उपस्थितांना आश्चर्यचकित केलंय. तर दहावीतील प्रज्वल चव्हाण, उर्वशी फुंदवाणी, वैभवी शिंदे, सिद्धिका शेख, दिया आढाव, मिसबा पठाण यांनी देशभक्तीपर भाषणे केली आहेत. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी चेअरमन तानाजी गोंदकर, प्राचार्य सौ मंगला कुऱ्हे यांसह स्कूलच्या सर्व शिक्षकवृंद आणि कर्मचाऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले आहे.
I Baba. Today is a gathered here to celebrate Independence Day. India got freedom on fifteen August nineteen forty-seven. Many national leaders like Mahatma Gandhi, Pandit Nehru fought for our freedom. I wish all very happy Independence Day. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. जय Jai Bharat. Thank you.
Give her a big round of applause.
Myself, Nilesh Chavan, wishing you all a happy Independence Day. Today, as we celebrate our seventy-eighth Independence Day, we honor the legendary leaders who fought for our freedom. We
At first, I would like to wish you a happy Independence Day. This is the greatest festival of our nation.
My country is great, love is respect. My country is great, love is respect. Brave is young, bravery is sacrifice. Brave is young, bravery is sacrifice. Lots of respect.
First of all, I wish you a very happy Independence Day. I feel great pride to present this speech.
सुनी किसने ना कबूल हुई दुआ, ना प्रार्थना सुनी किसने ना कबूल हुई दुआ, कितने दफन हुए और कितना कितनों के चिता से निकला धुआं. न जाने इस मिट्टी में कितना लहू है मिला, तब जाके ये वतन आजाद हुआ, तब जाके ये वतन आजाद हुआ. Good morning to all respected chairman sir, principal ma'am, teachers and all my dear friends. दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, दे सलामी इस तिरंगे को जिससे तेरी शान है, सर हमेशा ऊंचा रखना इसका जब तक दिल में जान है, सर हमेशा ऊंचा रखना इसका जब तक दिल में जान है. Others might have forgotten but never can I. Others might have forgotten but never can I. The flag of my country floats very high in the sky. The flag of my country floats very high in the sky. रखना, ये बातें हवाओं को बताए रखना, रोशनी होगी चिरागों को जलाए रखना, लहू देकर जिसकी हिफाजत हमने की, ऐसे तिरंगे को सदा दिल में बसाए रखना, ऐसे तिरंगे को सदा दिल में बसाए रखना. At last, I would like to wish you all a very happy Independence Day and hope together you and me will build a wonderful nation. Hindustan जिंदाबाद था, हिंदुस्तान जिंदाबाद है, हिंदुस्तान जिंदाबाद रहेगा. Thank you and have a nice day.
पूरे भारत के धैर्य और सब्र को तोड़ कर रख दिया।
तलवारों पे सर लिए, अंगारों में किसने केसरी रंग सजाया है।
जो महफूज रहे तेरी आन सदा चढ़ जान में।
बतलावे बतलावे निराला था, कुर्बान हुआ तेरी असमत पे था।
तू ही जिंदगान मेरी, तू ही जहान मेरा माँ.
पंधरा ऑगस्ट या दिनानिमित्त संपूर्ण देशामध्ये एक जल्लोषाचं वातावरण असतं. तर आमच्या साई गुरुकुल इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये हा उत्सव अगदी आनंदात मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अनेक सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. मुलांचे, पालकांचे अं, देशा देशभक्तीवर स्पीच पण झाले आणि म्हणून शिर्डी परिसरातील सर्व ग्रामस्थ, सर्व नागरिक, सर्व पालक, विद्यार्थी, सर्व शिक्षक वृंद यांना मी खूप खूप पंधरा ऑगस्ट निमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
साई गुरुकुल इंग्लिश मिडीयम स्कूलच्या वतीने मी सर्वांना अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देते. आज हा अ, सोहळा, हा कार्यक्रम खूप मोठ्या उत्साहात आमच्या सा- स्कूलमध्ये साजरा करण्यात आलेला आहे. त्यानिमित्ताने आम्ही स्कूलचे चेअरमन तानाजी वामनराव गोंदकर, तसेच अ, स्कूल कमिटी मेंबर्स, पालकांचा या मध्ये खूप मोठा सहभाग आहे. अ, त्याचप्रमाणे विद्यार्थी संख्याही मोठी आहे आणि हा अ, जो फेस्टिवल आहे, इंडियन फेस्टिवल आहे आपला, तर तो खूप छान अ, पद्धतीने साजरा झालेला आहे. अ, त्या निमित्ताने काही कल्चरल प्रोग्राम्स वगैरे ठेवले, मुलांचे स्पीचेस वगैरे झाले. आणि अ, आज मी या दिनानिमित्त जे आपले क्रांतीवीर होते, अ, ज्यांनी देशासाठी आपली प्राणाची आहुती दिली, त्याचप्रमाणे जे ग्रेट लीडर्स आहेत, वॉरियर्स आहेत, सोल्जर्स आहेत, बॉर्डरवरती जे आपल्यासाठी लढतायत, पोलीस असतील, जे इंटरनल सिक्युरिटी आपली अ, म्हणजे जतन करतायत, तर अ, त्यांनाही मी आजच्या दिवशी अ, प्रणाम करत आहे. पुनश्च एकदा सर्वांना अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन आज सत्याहत्तर वर्ष पूर्ण झाले आणि अठ्याहत्तराव्या वर्षात आपण पदार्पण करत आहोत. आपला देश स्वातंत्र्य होण्यासाठी, परकीयांच्या ताब्यातून सोडवण्यासाठी अनेक समाजसुधारक क्रांतीवीरांनी या ठिकाणी आपल्या प्राणाची आहुती दिली, बलिदान दिलं.
आणि याच गोष्टीचं आपण नित्य स्मरण करून यापुढे आपण देशासाठी, आपल्या देशासाठी एकनिष्ठ राहायचं आहे. सर्व जाती जाती भेदभाव सारून, धर्म, जाती या सर्व गोष्टींचा त्याग करून सर्वप्रथम राष्ट्र हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आपल्या देशासाठी एकनिष्ठ राहायचं आहे. हीच आपल्या सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा अठ्याहत्तराव्या इंडिपेंडन्स डेच्या निमित्ताने आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
Uh, today is a uh, special day for us. Uh, we are here for an uh, uh, committee member from uh, Tamil Nadu. Uh, we are participating this uh, Independence seventy-eighth Independence Day. Uh, really, we are uh, blessed to have this function in Shirdi. Uh, we came from uh, Tamil Nadu. Uh, the school function is a very excellent. Children are uh, awesomely present the uh, cultural programs and everything is good. And uh, the chairman, school chairman, principal ma'am, hospital is very, very excellent, nice. And uh, we are very privileged. This is an uh, uh, seventy-eighth uh, Independence Day. As we are the part of this in the school, we excellent. We feel uh, proud. Thank you.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital Naveen Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ पाच यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप, रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत. ठिकाण साई नाईन ग्रुप कार्यालय, अयोध्या हॉस्पिटल बिल्डिंग, पिंपळवाडी रोड, शिर्डी. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. ही सुविधा भारतातील सर्व गरजू रुग्णांसाठी उपलब्ध आहे. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.